माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरच्या अक्कलकोट रोडवरील हेरिटेज मनिधारी एम्पायर सोसायटीत श्री दत्त मंदिराजवळ सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष श्री सतीश नुमुल यांनी भूषविले. या प्रसंगी न्यायाधीश सुप्रिया यांचे आई वडील सौ मीनाक्षी व श्री काशीनाथ बिरादार हे उपस्थित होते. आजच्या बिघडलेल्या परिस्थितीत मुलांवर लहानपणापासूनच संस्कार होण्याची आवश्यकता असून ती जबाबदारी सर्वप्रथम पालकांचीच असल्याने सौ सुप्रिया बिरादार यांनी आपल्या भाषणात आवर्जून नमूद केले. प्रारंभी पाहुण्यांच्या हस्ते भारतमातेचे पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आला. त्यानंतर ध्वजारोहण झाल्यावर सामुदायिक राष्ट्रगीत म्हणण्यात आले. सौ सुनीता गोडाळे, सौ राधिका नुमुल व सौ प्रतिभा पारे यांनी पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार दशरथ वडतेले यांनी केले. या कार्यक्रमास मंडळाचे पदाधिकारी माजी अध्यक्ष श्री गजाननराव होनराव, श्री सुरेशजी येळमेळी, सोसायटीचे अध्यक्ष अंजली माशाळकर, सचिव श्री सिद्धेश्वर शिरगादी, संचालक तसेच सर्व श्री शंकर गाडी, सचिन पतंगे, ह ब प सुतारकाका यांच्यासह ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी उपस्थित होते. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले होते.
पण मी न्यायाधीश म्हणून जेव्हा डायसवर असते, हे कशी असते हे कुणी बघितलेलं नाहीये. पण न्यायाधीश म्हणून काम करताना मी ज्या गोष्टींना सामोरे जाते, पहिल्यांदा तर एक आहे आपल्या कॉलनीमध्ये सगळेजण खूप एकोपा आहे, जे संविधानाने स्वीकारले समानता आणि एकता जी असायला पाहिजे ती आपल्या कॉलनीत ऑलरेडी आहे. आणि मी नेहमी लहान मुलांना सांगते असा अभ्यास करा, तसा अभ्यास करा, मुलांना मुलींना कोणी असतील. आणि आपण पण तुम्ही सांगतच असाल बघा ताई किंवा आता दीदी जी नेव्हीमध्ये गेली, सगळेजण एकमेकांची उदाहरणं देतो, बघा ती ताई अशी गेली, बघा तो दादा असा करतो. पण कुणीतरी सांगतं का की तिचे मम्मी पप्पा बघा कसे करतात, मग तुम्ही असं करायला पाहिजे. आपण लहान मुलांना एक आयडियल आदर्श व्यक्ती दाखवतो आणि करतो. आज मी बालन्याय मंडळ म्हणून काम करेन.
एक मुलगा शिक्षक आहे, एक मुलगा डॉक्टर आहे, दुसरी इंजिनियर आहे, फार्मासिस्ट आहे. म्हणजे इतकी कर्तृत्वाची खाण आहे. पारेची एकुलती एक कन्या नेहमी म्हणजे सहा सहा महिने ती समुद्रामध्ये काम करते. आता इथे उपस्थित अशी गप्पा मारू शकता. बल्लांची मुलगी आता सी ए होणार आहे, क्षीरसागरची मुलगी एम बी बी एस होणार आहे. हे रत्नाची खाण आहे. एक एक जर घरात जर मी घेऊन येतो ना, एक फार मोठं पुस्तक होईल. हे इतके मोठे हेरिटेज मणिधरी सोडायचं कर्तृत्व आहे. आणि नगर लोकांनी कुठल्याही अपेक्षा न करता, कुठलाही पैसा न करता केवळ विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला निवडून दिलेला आहे. आणि.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.